नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकरसंक्रांतीचे हे दोन मंत्र तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. या दोन मंत्रांमधून कोणताही एक मंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. मित्रांनो, मकर संक्रांती नवीन वर्षात सगळ्यात आधी आणि सगळ्यात मोठा येणारा सण असतो तो मकर संक्रांतीचा सण असतो. यावर्षी ही मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी येत आहे. काही दिवस बाकी आहेत मकर संक्रांती येण्यासाठी आणि आपण ह्या मंत्राचा जप आजपासून, उद्यापासून, केव्हापासूनही करू शकतो किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी एक माळ जप केला तरी चालतो. या जपाने आपल्यावरील अडचणी, आपल्यावरील दुःख, आपल्यावरील दरिद्री, गरिबी, संकट, समस्या सगळं काही दूर होतो. कारण मकर संक्रांतीचा दिवस हा सूर्यदेवाशी संबंधित असतो. आपल्या जीवनामध्ये नवीन सूर्यप्रकाश यावा, नवीन ऊर्जा यावी, नवीन शक्ती यावी, नवीन आपण काहीतरी सुरुवात करावं म्हणून मकर संक्रांतीचा दिवस ओळखला जातो. तर तुम्ही सुद्धा या दोन मंत्रांमधून कोणत्याही एका मंत्राचा जप एक माळ मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य करा किंवा दोन्ही मंत्रांचा जप जमला तर दोन्ही मंत्रांचा जप एक एक माळ तुम्ही अवश्य करा. आता हे मंत्र कोणते? हे मंत्र सूर्यदेवाचे मंत्र आहे. यातला पहिला मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः. ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः. या मंत्राचा जप अगदी सावकाश हळुवारपणे देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायचा आहे. त्यानंतर दुसरा मंत्र सुद्धा देवघरासमोर बसून माळेने एक माळ करायचा आहे, तो म्हणजे ओम भास्कराय नमः. ओम भास्कराय नमः. हे दोन्ही मंत्र सूर्यदेवाचे मंत्र आहे. एक एक माळ या मंत्रांचा जप तुम्ही अवश्य करा. तुमच्या सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व समस्या दूर होतील. Shree Swami Samarth.